लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
कुंडल येथे विविध ठिकाणी अभूतपूर्व उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमांनी दत्त जयंती प्रचंड उत्साहात साजरी करण्यात आली. रिंग रोड जवळ असलेल्या दत्त मंदिरात मोठी सजावट करण्यात आली होती. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. तसेच पहाटेपासूनच विविध विधी सुरू होते. सायंकाळी श्रींचा जन्म व पुष्पवृष्टी प्रसंगी यावेळी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, आमदार अरुण लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, माजी उपसभापती सुरेश खारगे, कुंडलिक येडके, सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत आवटे, किरण लाड, राहुल पवार, रेश्मा टेके, शुभांगी माळी, माजी उपसरपंच व या दत्तक सेवेकरी मंडळाचे अरुण चव्हाण, प्रकाश पुजारी, बाजीराव पवार, सुहास पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल आवटे आदी मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम, युवा नेते ऋषिकेश लाड यांनीही भेट देऊन शुभेच्छा दिल्या. आज पहाटे श्रींच्या मूर्तीला रुद्राभिषेक, आरती तसेच दिवसभर विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम, होम हवन असे कार्यक्रम व विधी झाले. सायंकाळी 7 वाजता श्रींचा जन्म व पुष्पवृष्टी, नामकरण विधी, पाळणा, महाआरती अशा कार्यक्रमाने भक्तिमय वातावरणात व प्रचंड संख्येने भाविकांच्या उपस्थितीत दत्त जयंती झाली. महाप्रसादासाठी ही मोठी गर्दी होती. याचबरोबर कुंडल येथे अन्य ठिकाणीही दत्त जयंती साजरी झाली.